नमस्कार. Tharala tar mag ह्या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत इथे छान प्रकारे कबुली इथे आपल्या सुमनने दिलेली असते की नागराजने काय काय केलेलं आहे. तर त्याच्यानंतर नागराजचा वकील पुढे येतो आणि मग सुमनला प्रश्न विचारू लागतो. मग ती भांबवून जाते की काय हा त्याला पडलेला प्रश्न असतो, पण ती काय भांबवत नाही. ती खंबीरपणे सांगते, माझा नवरा हा नालायक प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि त्यानेच हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यानंतर आता ती थोडीशी श्वास घेते. तिच्या हातापायाचं कापरं होतं, कारण नागराज मोठे मोठे डोळे करून तिच्याकडे पाहू लागतो आणि मग वकील तिच्यासाठी पाण्याचा ग्लास आणून देतात. तिच्या अंगाचा थरकाप उडतो आणि त्या उडलेल्या भांबवलेल्या परिस्थितीकडे वकील बोट करत जज न्यायाधीश जे असतात त्यांना सांगू लागतात, बघा ह्या बाईला किती प्रेशर आहे, ही बाई अजूनही मानसिकरित्या संतुलित नाही, हिचं संतुलन हललेलं आहे, हिला काही दिवस बांधून ठेवण्यात आलं होतं. म्हणजे ज्या व्यक्तीचं संतुलन हललेलं असतं त्या व्यक्तीची साक्ष ग्राह्य धरली जात नाही, हे तर आपल्याला माहिती आहे ना. असं कोर्टात ज्यावेळेला वकील बोलत असतो त्यावेळेला अर्जुन ऑब्जेक्शन घेत असतो. तर इथे न्यायाधीश सांगत असतात की ते बरोबर बोलताय, तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका. न्यायाधीशनी सांगितल्यानंतर मग इथे आपले अर्जुन सर खाली बसतात. आता समोरचे वकील नाही नाही ते प्रश्न विचारू लागतात आणि आरोप लावू लागतात, तुम्ही मनोरुग्ण आहात, तुम्हाला डॉक्टरांची गरज आहे. इथे आपली सुमन फार संतापते, चिडते. मी हे जे काही बोलले आहे ते पूर्ण माझ्या मनस्थिती चांगली असताना मी बोलले आणि हा माणूस एकदम नालायक आणि निर्लज्ज आहे, याने माझ्यासमोर कबुली दिली होती, मी खोटं नाही बोलत जज साहेब, असं म्हणत ती सगळ्यांसमोर रडू लागते. आणि तिची ही परिस्थिती पाहून आणखी एकदा मग वकील म्हणू लागतात, बघा ह्या बाईचं मानसिक संतुलन अजूनही स्थिर नाही, ही रडते इथे, हिच्यावरती कोणीही विश्वास ठेवू नये अशी मी कोर्टाला विनंती करतो आणि कोर्ट ह्या विनंतीला मान्यही करतो. आता अर्जुन काहीच बोलू शकलेला नसतो. तर इथे वकील म्हणू लागतात की ही केस किडनॅपिंग संदर्भातली आहे की आपल्या रविराज सरांना मारून टाकण्याच्या ॲक्सिडेंट केल्याच्या ह्याच्यातली आहे, असा प्रश्नही आता वकिलांनी विचारला आहे. ज्या व्यक्तींचं ॲक्सिडेंट घडवून आणला ती तिन्ही व्यक्ती जिवंत आहे, जिवंत असतानाही आत्ता नागराजवरती का शिक्षा व्हावी किंवा त्याचं कारण काय तर सिद्धही होत नाही, त्याने हे सगळं केलेलं आहे, मग कशावरनं आपण त्याला शिक्षा द्यायला हवी. इतकं छान नागराजच्या वकिलांनी समजून सांगितलेलं असतं कोर्टामध्ये आणि न्यायाधीश ह्या सगळ्या गोष्टी मान्यही करतात. आता सुमनने दिलेली कबुली इथे ग्राह्य धरली जात नाही आहे पाहिल्यानंतर आनंद होत असतो नागराजला, तो सुटणार 100%. पण अर्जुनने पुन्हा एकदा आता गुगली टाकली. अर्जुन आता इथे सगळ्यांसमोर म्हणू लागतो की मला आणखी एक विषय बोलायचा आहे, मी एका व्यक्तीला बोलवू इच्छितो, महिपत शिकरे, त्याच्यावरतीही काही गुन्हे दाखल केले. त्याने स्वतः मान्य केला होतं की तो ह्या ॲक्सिडेंटचा जबाबदार आहे, त्याला कोणतरी सुपारी दिली होती.
इथे वकील काही बाई आरोप लावू लागतात, रविराजवरती पण आरोप लावू लागतो. तर आता इथे रविराज स्वतः कोर्टाकडे परमिशन मागतात, मी दोन शब्द बोलू शकतो का? हे वकील जे बोलताय ते मला मान्य नाही. केस बनत नाही असं का? बनते केस. 22 वर्षापूर्वी माझ्या भावाने मला मारून टाकण्यासाठी, माझ्या कुटुंबाला मारून टाकण्यासाठी प्रयत्न केले होते. मला मानसिकरित्या 22 वर्ष त्रास झाला, माझ्या बायकोलाही झाला, माझं घर, माझा संसार सगळं उद्ध्वस्त झालं. त्या गोष्टीचा काहीच न्याय मिळणार नाही का मला? आणि हे वकील जे म्हणताय त्याच्यानुसार मी आता शांत राहू आणि मागचे 22 वर्ष काढलेला त्रास, माझ्या बायकोने सहन केलेली पीडा, आम्ही कुठल्या परिस्थितीत तिघं तीन ठिकाणी राहिलो, मी शोधण्यासाठी रोज येईल माझ्या बायकोला, पत्नीला आणि माझ्या मुलीला किती प्रयत्न करायचो, ह्या सगळ्या गोष्टीचा न्याय नाही मिळणार मला. आणि हा व्यक्ती मला 22 वर्ष फसवत होता, माझ्याचसोबत राहून हे सगळं काही पाहत होता आणि याला मी कोर्टात आणून शिक्षा ठोठवण्याचा प्रयत्न करू नये, कोर्टाने मला न्याय नाही देऊ, अशा प्रश्नात आता रविराजने कोर्टासमोर प्रश्न केलेला आहे. का म्हणून ह्या गुन्हेगारा प्रवृत्तीच्या व्यक्तीला सोडून द्यायचं, ज्याने 22 वर्षापूर्वी मला मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता, त्याला कुठल्याही प्रकारची शिक्षा आपल्या याच्यात नाही का कायद्यात? आता इथे आपली प्रिया जी आहे ती फारच खुश आहे. नागोबा पण जेलमध्ये, महिपत पण जेलमध्ये, मग काय त्यांना शिक्षा मिळणार, जन्मठेप, आयुष्यभर जेलमध्ये. आणि आपण या सुभेदारांच्या घरात राजा राणीच्या संसारात मस्त रममाण व्हायचं, मज्जा करायची. देवा हे माझं मागणं मान्य कर, त्याला काही सुटका मिळू देऊ नको, असंही देवाकडे ती प्रार्थना करू लागते. कोर्टामध्ये सगळ्या गोष्टी नागराजच्या मनासारख्या होऊ लागलेल्या असतात. नागराजच्या बाजूने सगळ्या गोष्टी चाललेल्या असताना आता रविराज स्वतः स्वतःची बाजू मांडण्यासाठी आलेले असतात. आता इथे कोर्टाची परमिशन घेऊन अर्जुन त्यांना उभे राहून प्रश्न विचारू लागतात आणि त्या प्रश्नांची ज्यावेळेला रविराज उत्तर देऊ लागतो तर कोर्टासमोर हे अर्जुन सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय की ह्या माणसाला 22 वर्षापूर्वी ह्या माणसाने केलेल्या ॲक्सिडेंटमुळे किती त्रास सहन करावा लागला, आयुष्यातले किती वर्ष त्याने मनस्ताप काढला आणि त्या गोष्टीचा न्याय नाही मिळू ह्या व्यक्तीला. आणि कोर्टासमोर आता ज्या वेळेला समोरचे वकील म्हणून प्रतिउत्तर करू लागतात त्यावेळेला रविराज त्यांना ठामपणे सांगू लागतात, तुम्ही नाही काढलेला ना त्रास 22 वर्ष, तुम्ही नाही मला सांगू शकत की मी चूक आहे की बरोबर, तुम्ही तुमच्या अशिलाचीच बाजू घेणार, पण माझीही बाजू आहे जी मला कोर्टासमोर मांडायची आहे, असं म्हणत इथे रविराज स्वतःचं मन इथे जज साहेबांसमोर मन मोकळं करू लागतो. आणि त्या 22 वर्षापूर्वीच्या गोष्टींवरती काढलेले त्यांनी 22 वर्ष त्याचा आता न्याय इथे रविराज मागू लागतो आणि ह्या नराधमाला मोकळं सोडू नये असंही म्हणू लागतात. पण वकील इथे म्हणू लागतात की त्यांच्यावरती कसलाही गुन्हा तुम्ही सिद्ध करू शकलेले नाही. तर न्यायाधीशांनाही हे जाणवतं की तुम्ही जे सांगताय ते सगळं खरं आहे, पण ह्या व्यक्तीवरती तुम्ही जो गुन्हा बोलताय तो सिद्धच होत नाही आहे, त्याने केल्याची कबुली त्याने दिलेली नाही किंवा तुम्ही ते सिद्धही करू शकले नाही की त्या व्यक्तीने केले. तर आता इथे महिपतला बोलवण्याची अर्जुन विनंती करतो.
आणि आता महिपतनी कबुली दिलेली आहे ना की त्याने उडवली, सुपारी घेतली, पण आता त्याला सुपारी देणारे व्यक्ती कोण हे तर त्याने सांगितल्यानंतर सिद्ध होईलच ना की नागराजनेच हे सगळं केले. आता सगळं काही महिपतवरती अवलंबून असतं. सगळेजण आशा लावून बसलेले असतात की महिपतने नागराजचं नाव घ्यावं. तर इथे आता कोर्टाकडनं अर्जुन विचारू लागतो की तुम्हाला सुपारी दिली, तुम्ही मान्यही केलं, तुम्ही उडवलं, ॲक्सिडेंट केला, हो की नाही, पण आता कोणी केलं ते तरी सांगा. आता याला इथे आठवू लागतं की हा जर याला जर आपण जेलमध्ये टाकलं तर हा माझ्या मुलीबद्दल सत्य सगळ्यांना सांगेल आणि माझ्या मुलीला मारण्याचा प्रयत्न याने तर आधी केलाच होता, तर तिलाही जेलमध्ये आयुष्यभर सडवतील. आता ती बाहेर मोकाट आरामात राहावी त्याच्यासाठी इथे महिपत्नी गुंगीचं जणू काय औषधच खाल्ले, तो काही करायला केल्या बोलायलाच तयार नाही, तोंडच उचकायला तयार नाही. तर इथे नागराजचे वकील म्हणू लागतात की महिपत वरती अर्जुन जबरदस्तीने होकार मिळवण्यासाठी प्रेशर टाकताय. तर वकिलांना आता इथे न्यायाधीश थांबवतात आणि म्हणतात की अर्जुन, तुम्ही महिपतला जबरदस्ती नाही करू शकत. तर महिपतला विचारू लागतात न्यायाधीश, तुम्हाला सांगायचं आहे का त्या व्यक्तीचं नाव? तर इथे त्यांनी मानाने नाही खुणवलं आणि त्यांना घेऊन जायला मग सांगितलेलं असतं. महिपत गेलेला असतो. आता महिपतने होकार दिला नाही, त्यामुळे ती गोष्ट तिथेच राहून गेली. आणि बघता बघता नागराजच्या पारड्यामध्ये एक एक गोष्ट पडत चालली, त्याच्या बाजूने पडत चालली आणि त्या गोष्टीने त्याला बेल मिळण्याच्या दृष्टीने खूप चांगल्या घटना घडत होत्या. आणि आता बघता बघता न्यायाधीशांनी सांगितले की कुठलाही सबळ पुरावा मिळाला नाही, त्याच्यामुळे हा गुन्हा काही नागराजवर सिद्ध होत नाही आणि त्याला कोठडीत ठेवणं हेही बरोबर नाही. तर ह्या केसचा जो काही निकाल असेल तर तो उद्या सांगण्यात येईल. त्यातच अर्जुन उठतो आणि म्हणू लागतो की माझ्याकडे एक सबळ पुरावा आहे, तो मी एकदा तुम्हाला दाखवू इच्छितो. आणि मग तो पुरावा न्यायाधीशांच्या हातात दिला जातो, तो टीव्हीवरती प्ले केला जातो. त्याच्यावरती नागराज स्पष्ट स्पष्ट सांगतोय की मी किडनॅपिंग केली, मी माझ्या भावाच्या फॅमिलीला मारून टाकण्याचा प्रयत्न केला. आणि आता हा एवढा सबळ पुरावा इथे कोर्टात हजर. आणि आता न्यायाधीश काय बोलतील ह्या सगळ्या गोष्टीकडे सगळ्यांचं लक्ष असतानाच गुगली टाकली आपल्या नागराजच्या वकिलांनी. सगळ्यांसमोर ते म्हणू लागले की AI ह्या अशा नवीन टेक्नॉलॉजीमुळे असे कितीतरी व्हिडिओ रोज बनले जातात, अगदी लहान लहान मुलंही बनवून टाकतात. आत्ताच तुम्हाला मी प्रूफ दाखवतो. नागराजची थोडीशी शूटिंग काढली आणि जी काही आता नागराजने बोललेली वाक्य होती ती त्याच्यावरती अप्लाय केली जातात आणि तो व्हिडिओ छान प्रकारे बनवून न्यायाधीशांना दाखवला जातो. म्हणजे हा व्हिडिओ पण खोटा असू शकतो, माझ्या अशिलाला अडकवण्यासाठी हा व्हिडिओ यांनी बनवला असेल असं सांगितल्यानंतर न्यायाधीश पण ह्या गोष्टीवरती आता विश्वास ठेवायला तयार आहे की व्हिडिओ आपण पुरावा म्हणून नाही घेऊ शकणार. असे व्हिडिओ खोटे बनवले जातात. बघता बघता एक एक गोष्ट अर्जुनच्या, रविराजच्या सगळ्यांच्या हातातून सुटत चाललेली असते. बघता बघता नागराजच्या पारड्यात एक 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 गोष्ट पडत चाललेली असते. त्याचं पारडं जड झालेलं असतं. जवळजवळ त्याला आनंदच झाला आहे की आपण उद्या सकाळी सुटणार जेलमधनं. आता उद्या त्या केसचा निकाल जाहीर होणार आणि इकडे आता सगळेजण वाट पाहताय काहीतरी जादू व्हावी आणि नागराज जेलमध्ये राहावा. पण इथे महिपत प्रश्न विचारतो, तुझे वकील काही कामात आले नाही वाटतं, तू वापस आलाय. तर तो म्हणतो नाही, माझे वकील खूप छान आहे, ते मला उद्या सकाळीच बेल मिळवून देणार आणि बेल मिळाल्यानंतर मी बाहेर मज्जा करणार. तू मात्र ह्या जेलमध्ये सडत राह, तुझं तोंड उघडू नको, नाहीतर साक्षी कुठे आहे मी सगळ्यांना सांगेल, तुझं भांडं फुटल्या जाईल आणि तुझी पोर जेलमध्ये असेल. हां, असं सांगितल्यानंतर आता महिपत तोंड बंदच ठेवणार. इकडे मात्र आपल्याला असंही पाहायला मिळणार, सगळेजण बाहेर कोर्टाच्या उभ्या राहून गप्पा मारत असतात. आता नागराज बाहेर सुटणार हे तर सिद्धच झाले उद्या सकाळी. ह्या गोष्टीची भीती सुमनला वाटू लागली आहे, बाहेर आल्यानंतर ते माझं काय करतील. तर सगळेजण घरातले म्हणू लागतात की आम्ही त्यांना तुझ्यापर्यंत पोचूच देणार नाही, त्यामुळे तू काळजी करू नको, घाबरू तर अजिबातच नको. इथे रविराजही तिला समजवतो की अजिबात घाबरायचं नाही, आम्ही सगळे तुझ्या पाठीशी कायम राहणार आणि आपण आता असे काहीतरी प्रयत्न करू की नागराज बाहेर सुटणार नाही, पण एका रात्रीत काय जादू करावी ही तर गोष्ट कोणाला सुचेच ना सुचेच ना. शेवटी आता एक आयडिया सुचली आहे सायलीला. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला नागराजला बेल मिळते, तो बाहेर निघतो, त्यावेळेला आपल्या अर्जुन त्याच्या छाताडात लाथ मारतो, त्याला खाली आपटतो आणि म्हणतो तुला ह्या रविराजच्या केसमधनं सुटका मिळाली असेल, पण घरेलू महिला हिंसेवरती तुला अजिबात सुटका मिळवू देणार नाही. सुमनने इथे केस स्वतः टाकलेली आहे. तिचा नवरा आता पुन्हा एकदा जेलमध्ये तिच्या केसच्या बळावर टाकला जाणार. चला तर मग आता आपल्याला पुढे महत्त्वाचा ट्विस्ट पाहायला मिळणार. इथे आता सुमन सगळ्यांसमोर खंबीरपणे माझ्या नवऱ्याने माझ्यावर केलेले अत्याचार सगळं काही सांगणार आणि ह्या गुन्ह्याची शिक्षा आता ह्या नवऱ्याला मिळणार हे तर मात्र नक्की. चला तर मग पुढे जे काय होईल ते पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटतोय हे ना कमेंटमध्ये नक्की सांगा मला. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.